Insurance are subject to market risk. Read the offer document carefully. अशी वाक्य ऐकल्यावरती काय होतं? हे खूप जोरात ऐकू येतं ना? विम्याविषयीच्या अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला माहिती असल्या पाहिजे, त्याचा तुम्हाला फायदाच होणार आहे. विमा हा तुमचा तारणहार आहे, हे लक्षात घ्या. नमस्कार, मी शंतनू. अर्थबोधच्या अर्थसाक्षरतेच्या ह्या चळवळीमध्ये तुम्हा सर्वांचं विमा या विषयावरच्या चर्चेसाठी स्वागत आहे. आज सर्वांच्या आवश्यकतेचा विषय बनलेला विमा या संदर्भात आपण काही माहिती पाहणार आहोत. या विषयाला अनेकांनी मला काही गरज नाही म्हणून नाकारलं आहे. मात्र आज दोन हजार पंचवीसमध्ये हे चित्र बऱ्यापैकी पालटलं आहे. त्यामुळे विमा काढताना काही गोष्टी आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. थोडं समजून घेऊयात. माणसासोबत काय होईल हे सांगता येत नाही, म्हणून आर्थिक नियोजनात दुसरी महत्त्वाची पायरी आहे ती म्हणजे risk management. या गोष्टीसाठी आपल्याला तयार राहावं लागेलच, पण मदत हवी असल्यास बॅकअपला इन्शुरन्स असणं, विमा काढलेला असणं फायद्याचं ठरणार आहे. येस, होय, आज घडीला प्रत्येक माणसाचा विमा असणं ही महत्त्वाची बाब समजली जाते. कोरोनानंतर अनेक जण ह्या बाबतीमध्ये जागरूक झाले असून आपला विमा आपला माणूस आणि पैसा ह्या दोन्ही गोष्टी सलामत ठेवू शकतो हे लक्षात यायला लागलेलं आहे. कारण विमा असल्यास संपूर्ण खर्च आपण विमा कंपनीकडून मिळवू शकतो. अशा प्रकारचे काही विमा प्रकार बाजारामध्ये उपलब्ध आहेत. म्हणूनच गेल्या काही वर्षात विम्याचे अनेक प्रकार समोर यायला लागले आहेत. पण विमा, इन्शुरन्स नेमकं काय आहे अजून अनेकांना ही गोष्ट माहिती नाही आहे. खूप जणांना वाटतं की विम्यामध्ये पैसे गुंतवणं म्हणजे बरबादी आहे, पण ते तसं नाही आहे. वास्तविकता ह्याच्याहूनही भयाण आहे. आज चार चाकी, दोन चाकी गाडी असणाऱ्यांकडे तुम्हाला गाडीचा विमा सापडेल, परंतु त्यांचा स्वतःचा विमा नसेल. यामध्ये काही लोक अपवाद असतात बरं का. बहुतांश जणांजवळ विमा नसतोच, हेच सत्य आहे. सध्याच्या पिढीचं हे वास्तव आहे. म्हणूनच काही कमी जास्त झालं तर संपूर्ण कुटुंबच्या कुटुंब रस्त्यावर येतं. ह्या परिस्थितीला जी गोष्ट कवच देते, थोडक्यात सुरक्षा देते, त्यालाच आपण विमा असं म्हणतो. हा विमा, हा इन्शुरन्स पॉलिसीधारक आणि विमा देणारी कंपनी या दोघांमधला करार समजला जातो. म्हणून आपल्या प्रत्येकाकडे term plan, आरोग्य विमा आणि अपघात विमा ह्या तीन महत्त्वाच्या गोष्टी असल्याच पाहिजे. त्याविषयी आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. Term plan. आपल्याकडे term plan का असावा? आपल्याला असा प्रश्न जरूर पडला असेल. घर म्हटल्यावर घरातील कमवत्या माणसावर सर्व जबाबदारी असते. समजा अशा व्यक्तीचं अचानक निधन झालं तर कुटुंबाचं काय?
कुटुंब रस्त्यावर येऊ शकतं. पण टर्म प्लॅन असणं म्हणजे कुटुंबाला आर्थिक संरक्षण देण्यासारखं आहे. मात्र या प्लॅनमध्ये पैसे परत मिळत नाहीत, त्यामुळे अनेक जण हा प्लॅन घ्यायचं टाळतात. हा प्लॅन योग्य असून आपल्या कुटुंबाला आपल्यानंतर संपूर्ण आर्थिक संरक्षण देणारा प्लॅन असं समजलं जातं. तसेच याचा प्रीमियम सर्वात स्वस्त असतो. आपल्या सोयीनं आपण पन्नास लाखांपासून आपल्याला हवा तो प्लॅन निवडू शकतो. त्यानुसार आपला प्रीमियम कमी जास्त होऊ शकेल. म्हणूनच टर्म प्लॅन काढायला काहीही हरकत नाही. आपल्या कुटुंबाला आर्थिक संरक्षण देण्यासाठी टर्म प्लॅनसारखा दुसरा चांगला मार्ग नाही. आरोग्य विमा, हेल्थ इन्शुरन्स. कोरोनानंतर पैशाअभावी अनेकांना आरोग्य सेवांचा लाभ घेता आला नाही. तसेच ज्यांच्याकडे पैसा होता मात्र त्या पैशांमध्ये उपचार होऊ शकत नाही अशी अनेक प्रकरणं तुमच्या माझ्या माहितीत असतील. आपल्या आसपास अनेक गोष्टी आपण पाहिल्या असतील. लोकांना त्या काळानंतर आरोग्य विम्याचं महत्त्व समजायला लागलं आहे. हेल्थ इन्शुरन्स इम्पॉर्टंट आहे. आरोग्य विमा आपले पैसे सुद्धा वाचवतो आणि आपला माणूसही वाचवतो, ही धारणा कोरोनानंतर अनेकांची पक्की झाली. जर आपल्याकडे आरोग्य विमा नसेल आणि अचानक एखाद्या आजाराने आपल्याला पकडलं, धरलं, गुंडाळलं तर आपल्याकडची जमापुंजी संपायला वेळ लागत नाही हो. आपल्यासह आपल्या कुटुंबाला सुरक्षा देणारा आरोग्य विमा प्रत्येकाजवळ असला पाहिजे. ह्याशिवाय आरोग्य विमा घेण्याआधी त्यात कोणकोणते आजार कव्हर होतात हे पाहायला अजिबात विसरू नका, नाहीतर ऐनवेळेस फजिती होऊ शकते. तसेच आरोग्य विम्याचा प्रीमियम तुम्हाला दरवर्षी भरावा लागणार आहेत आणि हा प्रीमियम जरी कमी वाटला किंवा जास्त वाटला तरी तो भरा, कारण कुटुंब महत्त्वाचं आहे, आपण महत्त्वाचे आहोत. अपघात विमा. तुम्ही म्हणाल हे दोन मोठे विमा प्लॅन असल्यावर अपघात विम्याची वेगळी काय गरज? प्रश्न साहजिकच आहे. मात्र टर्म प्लॅन आणि आरोग्य विमा हे दोन वेगळे विषय आहेत, दोघांची वैशिष्ट्य सुद्धा वेगळी आहेत. त्यामुळे अपघात विमा हा अचानक घडलेल्या अपघाताला तर कव्हर करतोच, शिवाय गंभीर जखमी झाल्यास, अपंगत्व आल्यास किंवा अपघातामध्ये मृत्यू झाल्यास या गोष्टीला सुद्धा तो विमा कव्हर करतो. अन्य दोन्ही प्लॅनमध्ये याचा समावेश नाही बरं का. म्हणूनच आपल्याकडे दोन विमा प्लॅन आहेत, दोन इन्शुरन्स आहेत, म्हणून आपल्याला अपघात विम्याची गरज नाही असा परस्पर निर्णय प्लीज घेऊ नका. तसंही अपघात विम्याचा प्रीमियम खूप स्वस्त असतो, त्यामुळे प्रत्येकाकडे अपघात विमा असणं अत्यावश्यक झालेलं आहे. तुमचं मत काय हो ह्यावर?
कमेंट करून मला सांगा, कारण विमा आपल्या संरक्षणासाठी आहे हे तर वास्तव तुमच्या लक्षात आलं असेल. याशिवाय आपल्याला याचे बरेच फायदे आहेत. सगळ्यात महत्त्वाचा फायदा बघायचा झालं तर आपल्या नावावर पॉलिसी असल्यास टॅक्समध्ये आपल्याला सरसकटपणे फायदा मिळतो. विमा ही आपल्या भविष्याची आर्थिक तरतूद आहे, त्यामुळे भविष्याची चिंता तशी कमी प्रमाणात सतावते. विमा काढल्यास वार्षिक रक्कम एकदाच भरणं अपेक्षित असतं, त्यामुळे आपोआपच बचतीची सवय लागते. ही विम्याची महत्त्वाची माहिती असली तरी प्रत्यक्ष विमा घेताना खूप खबरदारी घ्यावी लागते. फसवणुकीपासून स्वतःला दूर ठेवावं लागतं. मार्केटमध्ये विमा एजंट्स भरपूर आहेत. खूप जण विमा पॉलिसी विकायला तयार असतात, पण आपल्या गरजेनुसार, आपल्या सोयीनुसार, आपल्या कौटुंबिक समस्येनुसार विमाची विमा घेण्याआधी त्याची सर्व माहिती घेऊन तो काढणं फायद्याचं ठरणार आहे. मग काढताय ना विमा? काढलाय? चांगली गोष्ट केली आहे. नाही काढलाय? एक फोन करा विमा एजंटला आणि विमा जरूर काढा. पण त्याआधी, या सगळ्याच्या आधी एक महत्त्वाची गोष्ट, अर्थबोधच्या अर्थसाक्षर चळवळीमध्ये सहभागी होण्यासाठी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. चला येतो मी आता, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नव्या आर्थिक माहितीसह. धन्यवाद. आनंदी रहा, आनंद वाटा आणि विमा काढा.